Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक इंटरेस्टिंग लेसन की ज्याचं नाव आहे Compound interest आणि ह्या कंपाऊंड इंटरेस्टमध्ये 8 स्टँडर्डचा Practice Set 14.1 मधला वर्ड प्रॉब्लेम आपण बघत आहोत. So what is our word problem? Let's see. Word problem तुमच्यासमोर आहे आणि कसा सॉल्व्ह करायचा, एक्झाममध्ये 3 मार्क्स किंवा 4 मार्क्ससाठी हा वर्ड प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो. So let's see how to solve this word problem. तर वर्ड प्रॉब्लेम आहे आपला, Samir Rao has taken loan of rupees 12,500 at the rate of 12 PCPA for 3 years. मग आता हे एक्झाम्पल आहेच आपल्यासमोर. सगळ्यात पहिली स्टेप काय करत असतो आपण? We are writing given here. Okay, we are taking given first. आपण गिवन पहिले लिहून घेत असतो. आपण चला लिहून घेऊया आपलं given. So what is our given? P R N. Yes, this is our given. So what is principal here? The big amount or which is the amount which is taken as a loan. मग समीर रावांनी लोन म्हणून कुठली अमाऊंट घेतली? 12,500. म्हणून 12,500 is our here principal and rate तुम्हाला माहिती आहे. रेट कसा ओळखणार? PCPA दिले असणार आहे, पर्सेंटेज दिलेलं असणार आहे, तो असणार आहे तुमचा rate. So here 12 PCPA is your rate and for 3 years म्हणजे number of year, N for number of years. Okay, so 3 years हे झालेलं आहे तुमचं. ह्या पद्धतीने आपल्याला गिवन इन्फॉर्मेशन इथे मिळालेली आहे. If the interest is compounded annually, then how many rupees should be paid to clear his loan? मग त्याला लोन क्लिअर करण्यासाठी काय करावं लागणार आहे? ऑब्विसली आपल्याला इथे काय फाइंड करावं लागणार आहे? आपला compound interest. So we are writing the formula for amount first, that is, all of you know the formula for amount. So आपल्याला इथे Compound interest डायरेक्टली फाइंड करायचा आहे, म्हणजे आपल्याला अमाऊंट फाइंड करायची आहे लोन म्हणून तो शेवटी किती अमाऊंट देणार आहे. सो आपण काय करणार आहे? अमाऊंटचा फॉर्म्युला लिहिणार आहे. So what is formula for amount? That is A is equal to P in bracket 1 plus R upon 100 raise to N. हा फॉर्म्युला डायरेक्टली तुम्ही काय करायचं आहे? लर्न करणार आहात. एन इथे कॅपिटल असणार आहे, स्मॉल असणार आहे. ओके, सो आपण आता काय काय करूया? आपल्या ह्या व्हॅल्यू जी व्हॅल्यूज आहे PRN ही या फॉर्म्युल्यामध्ये पुट करूया. So that is what is A, what is P here? P आहे आपला 12,500. This is your P. Then 1 as it is, R आहे तुमचा किती? 12 आहे आणि इथे 100 ॲज it is आणि नंबर ऑफ इयर्स is 3. अशा पद्धतीने आपण इथे व्हॅल्यू पुट केलेली आहे. आता तुम्ही सगळे फिफ्थ आणि सिक्स स्टँडर्डमध्ये शिकलेले आहे की आपण याचा आणि याचा काय करत असतो? तिरकस गुणाकार करतो. याचा आणि याचा मल्टिप्लाय करत असतो आणि याच्यामध्ये काय करत असतो? या पद्धतीने प्लस करत असतो. मग काय होणार आहे बाळांनो इथे? A is equal to 12,500 जी आहे ती अमाऊंट तशीच्या तशी राहणार आहे आणि इथे ब्रॅकेटमध्ये काय होणार आहे? 100 1 जा 100, 100 plus 12 is equal to 112 upon 100 raise to 3. अशा पद्धतीने हे येणार आहे. I think हे कसं आलं हे तुम्हाला समजलं असेल. याचं आणि याचं मल्टिप्लिकेशन 100 इथे पाहिजे तर तुम्हाला मी करून दाखवते. 100 into 1 plus 12 अपॉन 100. इथे मग 100 गुणिले 1 100 आले, 100 मध्ये 12 मिळवले, 112 छेद इथे तुमचे काय आलेले आहे? 100 अशा पद्धतीने आलेले आहे. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? आता बघूया पुढे. मग आता इथे 3 अपॉन 3 आहे, म्हणजे याचा 3 वेळा आपल्याला इथे गुणाकार करावा लागणार आहे. 12,500 into 112 into 100, 112 upon 100 and 112 upon 100 अशा पद्धतीने काय करावं लागणार आहे? इथे आपल्याला 3 वेळा मल्टिप्लाय करावं लागणार आहे. आता आपण काय करूया? सिम्पलेस्ट फॉर्म करूया. हे दोघं झिरो तुमचे कट झाले. ओके, त्यानंतर अजून काय करू शकतो बाळांनो? हा 125 आणि हा 125 आणि हा 100 आहे, याला डायरेक्टली 5 ने आपण मल्टिप्लाय करू शकतो, 5ने भाग देऊ शकतो. भाग कसा द्यायचा असतो? या दोन्हीही संख्यांना एका संख्येने भागायचं किंवा याला आणि याला एका संख्येने भागायचं. मग सिम्पलेस्ट फॉर्म केल्यानंतर मल्टिप्लिकेशन, कारण काही मुलांना मल्टिप्लिकेशन करायला खूप जरा प्रॉब्लेम येत असतो, खूप कंटाळा करत असतात. मग आपण काय करूया? आता सिम्पलेस्ट फॉर्म करूया. सो here 5 2 जा 10, 5 0 जा 0, इथे 5 2 जा 10, उरला 1, उरले किती? 2, आणि 5 5 जा 5 5 जा 25. हे बघा, इथे 5 दुने 10, इथे 12तून 10 गेले 2, 5 5 25. परत इथे 5 ने भाग देऊ शकतो. 5 4 जा 20, 5 5 जा 25. ओके, 5 5 25, 5 चौक इथे 20 झालेले आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर अजून हा 4 सुद्धा आपण कमी करू शकतो याला आणि याला. बरं ठीक आहे, तुमचं कन्फ्युजन होणार नाही म्हणून मी आता एवढं लिहून घेते. काय उरलं आपलं इथे? 5, इथे 1 1 2, इथे 1 1 2 आणि इथे पण 1 1 2 अपॉन 4, अपॉन इथला 4 आला इंटू 100 अशा पद्धतीने इथे उरलेलं आहे. अजून छोटं काय करू शकतो बाळांनो? याला आणि याला आपण 2 ने करू शकतो भाग. हे बघा, इथे आपण 2 ची टेस्ट माहिती, इथे 2 आहे आणि इथे 4 आहे, म्हणून आपण 2 ने भाग देऊ शकतो. ठीक आहे, सो 2 2 जा 4 आणि इथे 2 5 जा 10, उरला 1 आणि 2 6 जा 12, 2 6 जा 12, 56 आले. मग आता इथे परत 6 आहे, मग परत 2 ने भाग देऊ शकतो. 2 1 जा 2, 2 2 जा 4 इथे आलेला आहे, बे दुने 4 आणि बे आठी 16. ठीक आहे, फायनली आपलं काय आलेलं आहे बाळांनो, इथे काय काय राहिलेलं आहे? 5 into 28 into 112 into 112 upon 100. आता आपण हे 100ला सिम्पलेस्ट फॉर्म नाही करायचं का, आपल्याला पॉईंट द्यायला इथे सोपं जाणार आहे. मग आता काय करायचंय? आता तुम्हाला करायचंय खरा मल्टिप्लिकेशन, की जे मुलं खूप कंटाळा करतात, पण बिलकुल घाबरायचं नाही, पटापट चला आपण फास्ट कॅल्क्युलेशन करू. सो अशा पद्धतीने एवढं मोठं आपलं मल्टिप्लिकेशन इथे आलेलं आहे. मग आता हे फायनल मल्टिप्लिकेशन काय आलेलं आहे बघा आपल्या बाळांनो, that is या सगळ्यांचं मल्टिप्लाय करून फायनल आलेलं आहे तुमचं 1 7 56160 upon 100 हे आलेलं आहे. मग आता अपॉन 100 करणं किती सिम्पल आहे बघा. हा 0 0 तर तुमचा कट झाला. मग 175616 अपॉन 10 म्हणजेच आपण एका घरानंतर पॉईंट देणार आहोत. 17561.6 असं पण देऊ शकतो. विद्यार्थी म्हणतील, टीचर, मला दोन घरानंतर पॉईंट येतं. मग तुम्ही इथे पण पॉईंट देऊ शकता किंवा हा झिरो कट करून तुम्ही इथे पण पॉईंट देऊ शकता. This is your amount. So I think पहिलं जे वर्ड प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला व्यवस्थित क्लिअर झाला असेल. पहिले आपलं गिवन लिहून घ्यायचं, फॉर्म्युला लिहायचा, फॉर्म्युलामध्ये किंमत टाकायची, हे सगळं व्यवस्थित करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर हे जे कॅल्क्युलेशन करतो ना आपण, त्या कॅल्क्युलेशन करण्यामध्ये बिलकुल कंटाळा करायचा नाही. सगळ्यांचा व्यवस्थित गुणाकार करायचा, गुणाकार केल्यानंतर पॉईंट द्यायचा आहे. Very simple. So I think तुम्हाला हे क्लिअर झाले असेल. So let's see the second example. So student, this is our second example, same like first example. First example प्रमाणेच आहे. To start a business, Shalaka has taken a loan of 8,000 at the rate of 10.5 PCPA. After 2 years, how much compound interest will she have to pay? This is our example. Let's solve with the same method. So आपण नेहमीप्रमाणे काय करणार आहोत? पहिले तुम्हाला काय सांगितलं, पहिले ह्या एक्झाम्पल मधलं गिवन आपण लिहून घेणार आहोत. So what is given here? Your given is, किती घेतलेलं आहे तिने लोन? तिने लोन घेतलेलं आहे 8,000 rupees. So this is your P, R and N. आपण पहिले लिहून घेऊया. So P is your 8,000, 8,000 is your P. Rate तुम्हाला सांगितलं PCPA 10.5. आता इथे थोडं तुम्हाला फसवण्यासाठी दिलं 10.5, पण आता हाफ म्हणजे आपण 0.5 पण घेऊ शकतो. सो 10 हाफ म्हणजे 0.5, म्हणजे आपण काय लिहू शकतो? 10.5 असं पण लिहू शकतो. कारण आपण जर याची ऍडिशन केली बघा, 10 प्लस इथे 0.5 आणि इथे आपण काहीच नाही घेणार, काय येणार आहे तुमची? 10.5 असं सुद्धा आपण इथे घेऊ शकतो. इथे घाबरायचं नाही, हाफ दिलेला आहे, 0.5 घेतलं. ओके, हे झाले तुमचं रेट. आफ्टर 2 इयर्स म्हणजे तुमचा नंबर ऑफ इयर्स हे 2 येणार आहे. ठीक आहे, आता आपण काय करूया? फॉर्म्युला लिहूया आणि हे एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. So guys, what is our formula? Our formula is amount is equal to P in bracket 1 plus R upon 100 raised to N. This is your formula. Okay, हा फॉर्म्युला तोंडी पाठ करून ठेवायचा आहे. ठीक आहे, प्रिन्सिपल आहे तुमचं 8,000, आपण तिथे नेहमीप्रमाणे लिहून घेतलं. 1 प्लस आर किती आलेला आहे तुमचा? आर आलेला आहे तुमचा 10.5 आणि अपॉन इथे 100 आणि रेस टू एन म्हणजे इथे 2 घेतलेले आहे. आता इथलं कॅल्क्युलेशन तुम्हाला व्यवस्थित जमलं पाहिजे. इथलं कॅल्क्युलेशन काय येणार आहे तुमचं? 8,000 ॲज it is. आता 100 इंटू 1 काय झाले तुमचे? 100 1 जा 100. इथे आपण मल्टिप्लाय करत असतो. सो 100 आपण एक स्टेप वाढवते पाहिजे तर मी, आणि हे 10.5 त्याच्यामध्ये काय करणार तुम्ही? ऍड करणार आणि रेस टू 2 करणार. सो आपण परत इकडे लिहून घेऊया. So amount is equal to 8,000 into, मग आता तर बाळांनो किती झाले? 110 किती झाले? 110 means 110 upon 5 झाले तुमचे आणि अपॉन तुमचे इथे 100 झाले आणि raise to 2 as it is. म्हणजे रेस टू 2 म्हणजे आपल्याला दोन वेळा इथे गुणाकार करावा लागणार आहे. So here 8000 into 110.5 upon 100 into 110.5 upon 100. आता काही मुलं हा पॉईंट पाहून घाबरून जातील. बिलकुल घाबरायचं नाही, तो पॉईंट आपण गृहीतच धरायचा आणि नंतर लास्टला आपण पॉईंट कन्सिडर करायचा आहे. मग आता पहिले झिरो कट करून घेऊया. हा हे दोन झिरो गेले, हा दोन, हे दोन झिरो गेले, परत इथे पण एक झिरो कट होतोय. हा राहिलं किती मग? राहिलं काय आपण इथे लिहून घेऊया. इथे राहिलेले तुमचं 8 into 110.5 into 110.5 upon 10, हां अपॉन 10 एवढं राहिलेलं आहे. आता करायचं आहे आपल्याला या त्या तिघांचा गुणाकार, नंतर पॉईंट द्यायचा आहे. चला आता पटापट मल्टिप्लिकेशन करून घेऊया. सो हे आलेलं आहे आपलं मल्टिप्लिकेशन आणि याला परत आता 8 ने मल्टिप्लाय करायचं आहे. So guys, this is our calculation. घाबरून जाऊ नका. आता पॉईंट कसा द्यायचा आहे, हे 1 आणि 2, 2 डिजिट नंतर पॉईंट आहे म्हणून इथे पण आपण 2 डिजिट नंतर इथे काय देणार आहे, पॉईंट देणार आहोत. सो काय आलेलं आपलं मल्टिप्लिकेशन 97682.00, या पुढच्या झिरोला तर काही किंमत नसते, अपॉन 10 आलेलं आहे. आता अपॉन 10 लिहिल्यानंतर आपल्याला परत एका घरानंतर काय करावं लागणार आहे, पॉईंट, हा पॉईंट इकडे सरकावा लागणार आहे. सो 97682 हा पॉईंट 10 काढायचा असेल तर आपण काय करणार आहोत, इथे परत पॉईंट देणार आहोत and this is your answer. पण विद्यार्थी मित्रांनो आपला आन्सर इथेच संपतोय का? त्यांनी काय विचारलं बघा, after 2 years how much compound interest will she have to pay. नेमका Compound interest तिला किती भरावा लागणार आहे हे इथे काढायचं आहे. म्हणजे आपला आन्सर इथे संपत नाही, हे फक्त अमाऊंट आलेलं आहे. आता आपण काढणार आहोत Compound interest. Very simple. आता Compound interest कसं काढायचं तुम्हाला माहितीच आहे. Compound interest is equal to amount minus principal. तुमचं अमाऊंट किती आलेलं आहे? Yes, amount is 9768.2. This is your amount and minus करायचं आहे तुमचं प्रिन्सिपल. प्रिन्सिपल आहे 8000. आपण डायरेक्टली इथे मायनस करूया. 8000 त्याच्यातून डायरेक्ट मायनस करणार. इथे पॉईंट आणि नंतर इथे झिरो घेऊन टाका. 2, इथे 8, इथे 6, इथे 7 आणि इथे काय झालं आहे 1. सो हे आलेलं आहे तुमचं Compound interest. एवढा Compound interest शलाकाला 2 वर्षानंतर काय करावं लागणार आहे, पे करावा लागणार आहे. Compound interest is equal to किती Compound interest तिला द्यावा लागणार आहे, 1768.2 रुपीज. एवढा Compound interest तुम्हाला तिला तिथे पे करावा लागणार आहे. सो I think आजचं जे लेक्चर आहे तुम्हाला नक्की आवडलं असणार आहे. Practice Set 14.2 मधले दोन्ही वर्ड प्रॉब्लेम मी तुमचे व्यवस्थित क्लिअर केले आहे. ज्या विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर त्यांनी नक्की लाईक करा. आजच्या ह्या व्हिडिओसाठी मी टार्गेट ठेवलेलं आहे 500 लाईकचं, तर I think तुम्ही नक्की माझं हे टार्गेट कंप्लीट करायला मला हेल्प करणार लाईक करून. सो व्हिडिओ परत परत बघा आणि हे दोन वर्ड प्रॉब्लेम तुम्ही समजून घ्या. पुढे 14.2 आणि सगळं बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.